बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांचं जलसमाधी आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी Prahar संघटना ही अमरावतीमध्ये आक्रमक झाली आहे. बच्चू कडूंना पाठिंबा म्हणून त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत ते जलसमाधी करत या नदीपात्रामध्ये उतरलेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि याच ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी आढावा घेतलेला आहे, तो आपण पाहूयात.
शेतकरी, शेतमजूर, शिक्षक आणि दिव्यांगाच्या मागण्यांना घेऊन प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलनाला मोझरी येथील तुकडोजी महाराज समाधी ठिकाणी बसलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते पूर्णानगर या विसरोळी धरण प्रकल्पात जे आहे ते जलसमाधीसाठी उतरलेले आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहणार आहे आणि त्याचकरता त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते आपण जर बघितलं तर या विसरोळी धरणात या पाण्यामध्ये जलसमाधी घेण्याकरता उतरलेले आहेत. एकंदरीत जर बघितलं त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या अत्यंत रास्त अशा मागण्या आहेत आणि त्या मागण्या घेऊन संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी जलसमाधी करता उतरलेले आहे. एकंदरीत जर बघितलं सगळे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत निषेध सरकारचा अशा प्रकारे केला जात आहे. आणि जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यात प्रहारचे अशा प्रकारे आंदोलन जे आहे सुरू आणि त्याला समर्थन देत हे सगळे कार्यकर्ते जे आहे ते जलसमाधी करता या विसरोळी धरणामध्ये उतरले आहेत. अमरावतीतून कॅमेरा पर्सन सागर सुरेंद्र कुमार अकोळे, Jai Maharashtra News.
आदरणीय बच्चू भाऊंनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या समाधीपाशी 8 तारखे 2 दिवसापासून उपोषण सुरू केलं, परंतु सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. या शेतकऱ्यांच्या पूर्ण सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा करणार, दिव्यांगांचं मानधन वाढवणार, MREGS मध्ये वाढ करणार, सर्व योजनेचे खोटे आश्वासन या सरकारनं दिले होते. या आश्वासनाकरिता आदरणीय बच्चूभाऊ 2 दिवसापासून उपोषणाला बसले आहे, परंतु सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांनी, सरपंच व कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी या पूर्णा प्रकल्पाच्या धरणामध्ये आज जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे.
हे सरकार जे आहे, जे जाहिरातबाजीवर इतका मोठा खर्च करताय, कोट्यावधी लोकांचं, कंपन्यांचं कर्ज माफ करताय आणि पोशिंदा, जो जगाचा पोशिंदा आहे, जो ज्याला हे अन्नधान्य पुरवतं, तो एक शोकांतिका म्हणून आज त्यांना जल समाधी घ्यावं लागते. हे या भारताची शोकांतिका आहे. 75% पेक्षा जास्त वर्ग असलेला शेतकरी, शेतमजूर हा आज देशोधडीला लागलेला आहे. याच्यात फक्त कंपन्या, पहिले इंग्रजांनी राज्य केलं, आज हे तीन लोक येऊन राज्य करून राहिले आणि कंपनीच्या घशात सर्व काही घालून राहिले.